नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी साहेब कृषी मार्केट या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज वार सोमवार, कोपरगाव मार्केटमध्ये आलेलो आहे मित्रांनो. बघा, शेतकरी साहेब कृषी मार्केट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर भाऊ, आपलं नाव सांगा.
युनुस हसन दरवेशी,
राहणार विखरणी, तालुका येवला. आपण शेतकरी व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी का? आपण आज ही गाय आणली, किती वेळात आहे? दुसऱ्या वेळात आहे का? सोडा बरं गाई. दुसऱ्या वेळात आहे का? पहिल्या वेळात किती लिटर पिळलेली?
22 लिटर.
22 लिटर पिळलेली आहे का? बघा मित्रांनो, शेतकऱ्याची गाय आहे, पहिल्या वेतात 22 लिटर पिळलेली आहे. काय किंमत सांगितली भाऊ गायची?
91,000. 91,000.
91,000. बघा मित्रांनो, 91,000 रुपये किंमत सांगितली. दाताला कशी? 6 दात आहे का? बघा मित्रांनो, 22 लिटर पिळलेली गाई. गाई ताकदीनं पण चांगली आहे, ताकदीनं पण चांगली आहे मित्रांनो. बघा गाई एकदम ओके. कमी जास्त होईल का व्यवहार झाल्यावर? काय होईल एक फायनल?
81.
81,000 रुपये. बघा मित्रांनो, फायनल 81,000 रुपये ना अशी आहे गाई. विकायचं कारण चाऱ्या अभावी, काही चारा अभावी शेतकरी गाई चाऱ्या अभावीच विकतो मित्रांनो. बघा गाई खाली पण मस्त लागलेली आहे. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
97 67
97 67 55 88 43.
55 88 43.
बघा मित्रांनो, यांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. कोणाला गाई खरेदी करायची असेल यांना संपर्क करा. चालन भाऊ, धन्यवाद. कर बाबा. नमस्कार शेठ, आपलं नाव सांगा.
नमस्कार. दीपक सानप, तिगाव.
ती गावचे आहे का? आपण शेतकरी व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी. आज किती गाय आणलेले मार्केटमध्ये?
तीन गाय आणली.
3 गाय आणलेले आहे का? ही गाय आपलीच आहे का?
हो.
कशी ही गाय?
ही गाय गाभण आहे.
किती महिन्याची गाभण आहे?
4 महिन्याची.
4 महिने गाभण आहे. किती वेळात गाभण आहे?
ती आता तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा गाभण आहे का? दूध किती आहे तिला?
10 लिटर दूध आहे.
फक्त 10 लिटर दूध आहे का? दाताला कशी? किती वेळात आहे म्हणले?
तिसऱ्यांदा आहे.
दाताला कशी?
कवले दाताला.
कवळी का? काय किंमत सांगितली?
तिची सांगायला 40,000.
40,000 रुपये. व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल का?
हो, व्यवहार कमी जास्त.
चालन. बघा मित्रांनो, 4 महिन्याची गाभण आहे, 10 लिटर दूध आहे. ही कशी आहे?
ही पण गाभण आहे, 4 महिने.
ही पण 4 महिन्याची गाभण आहे का? ही किती वेळात आहे?
ही चौथ्यांदीची आहे.
चौथ्यांदा गाभण आहे बुवा, म्हणजे चौथ्यांदा 4 महिन्याची गाभण आहे. बघा मित्रांनो, चौथ्यांदा
तिसऱ्यांदी खाली व्हायला आहे. खाली व्हायला तिसऱ्यांदी.
तिसऱ्यांदा खाली खाली झालेली आहे, चौथ्यांदा गाभण आहे. बघा मित्रांनो, दाताला कशी?
दाताला कडदात हवा रे.
हावरीला आहे का? बघा मित्रांनो, कडदात हावरीला आहे. हिला किती दूध आहे?
हिला 6-6 लिटर, 12 लिटर दूध आहे.
एका टायमाला 6-6 लिटर दूध आहे. बघा मित्रांनो, हिला 6-6 लिटर दूध आहे एका टायमाला, 12 लिटर दूध. हिची काय किंमत सांगितली?
हिची 35,000.
35,000 रुपये सांगायला आहे. व्यवहार आले कमी जादा होऊन जाईल.
होईल कमी जास्त.
बघा मित्रांनो, 35,000 रुपये, व्यवहारात आले कमी जादा होऊन जाईल. ही कशी?
ती 5 महिन्याची.
5 महिने तपासून आहे का? दूध किती वेळात ते?
ती दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का? दुसऱ्यांदा म्हणजे पहिलं जाऊन दुसऱ्यांदा गाभण आहे. बघा मित्रांनो, दुसऱ्यांदा 5 महिने गाभण. हिला किती दूध आहे?
हिला 10 लिटर दूध.
हिला 10 लिटर दूध आहे. बघा मित्रांनो, हिला 10 लिटर दूध. दाताला कशी?
दात कडदात हवा
कडदात हावरीवरती का? बघा मित्रांनो, कडदात हावरीवरती आहे. मस्त. हिची काय किंमत सांगितली?
हिची 45,000.
45,000 रुपये.
कमी जास्त होईल.
कमी जादा होऊन जाईल. आपला पत्ता सांगा. आपल्या घरी पण गाई राहते का?
हो, घरी पण राहते.
घरी पण गाई राहते का?
दीपक सानप, राहणार तीगाव, तालुका संगमनेर.
चालेल मित्रांनो, यांचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा आपला.
9834 56 28 98.
9834 56 28 98. चालेल, धन्यवाद दादा. नमस्कार बाबा.
नमस्कार.
आज काय म्हणते मार्केटची परिस्थिती?
डाऊन आहे बाबा, शांत आहे.
शांत आहे का? आज किती गाय आणलेल्या आहे?
चार.
4 गाय आणलेल्या आहे. ही आपलीच गाय आहे का?
हो.
किती वेळ ते?
ही तिसऱ्यांदा जणेल.
तिसऱ्यांदा जनलेली.
जणेल.
म्हणजे आता खाली होईल तिसऱ्यांदा. बघा मित्रांनो, खूप मोठ्या मापाची गाय आहे, तिसऱ्यांदा खाली व्हायला आहे. बाबा, काय किंमत सांगितली याची?
ती सांगायला सांगतो 70,000 रुपये.
सांगायला 70,000 रुपये सांगितल्या. व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल. दुधाला कच चालन?
शेतकऱ्यांनी सांगितलं 24 लिटर देते म्हणून.
शेतकऱ्यांनी 24 लिटर सांगितलेलं आहे. आता जे देईल ते देईल.
हा, एक दिवस टाइम
बघा मित्रांनो, 10 दिवस टाइम आहे. ही कशी बाबा?
व्यालेली.
वेलेली का? किती वेळात खाली झालेली?
काय दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा खाली झालेली.
सहा दात आहे दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा 6 दात खाली झालेली. खाली काय कारवड आहे.
कालवड आहे.
दुधाला कशी आता? किती दिवसात जनलेली?
आता जणून झाली तिला 5-6 दिवस झाले.
5-6 दिवस झाले खाली होऊन. आता किती लिटर चिकावरती?
आता 13-14 लिटर दूध आलं.
13-14 लिटर दुधावरती. बघा मित्रांनो, 13-14 लिटर दुधावरती, 6 दात आहे, खाली कारवड आहे. काय 5-6 दिवस झालेले आहे जणून.
ते 5-6 दिवसात झाले, 10 वार. ही शनिवारी जनलेली.
ही शनिवारी जनली. हिच्या खाली काय आहे?
तिला कालवडाची.
हिच्या खाली पण कारवड आहे. बघा मित्रांनो, हिच्या खाली कारवड आहे. 4 दात पहिल्या वेतात जनलेली आहे. काय किंमत सांगितली जोड्याची?
जोड्याची?
हा.
जोडा कोणता पण?
यो जोडा.
नाही, हिची सांगितली ना तुम्हाला किंमत आधी मी.
नाही, हिची नाही सांगितली.
नाही सांगितली का?
नाही.
जोडा देऊ 1,30,000.
1,30,000 रुपयाला जोडा. आणि सुट्ट्याच भाव म्हणलं तर, सुट्टे भाव म्हणलं तर ही कितीला नाही?
65, ही 70, ही 60.
की ही ही 60ला आणि 65ला, 70ला. बघा मित्रांनो, हिचं किती, हिच्या खाली किती दूध आहे आता सध्या?
ही आता 15-16 लिटर दूध ही शनिवारी जनलेली आहे.
15, शनिवारी जनलेली, 15-16 लिटर दुधावरती, 3 दिवस झालेले. बघा मित्रांनो, जणून मस्त गाई आहे, फिटिंग आहे, कासा तर एकच नंबर आहे. बघा, 4 दात पहिल्यावर कारोडी मित्रांनो. ही कशी आहे बाबा?
आदत.
ही आदत आहे, आदत.
आदत कारवड आहे का? ही पण खाली झालेली का?
हा, ती खाली झाली, खाली गोर आहे.
किती दिवसाची खाली झालेली?
तिला झाले 5-6 दिवस.
5-6 दिवस झाले जणून. आता दुधावर किती?
गुरुवारी जनलेली ती.
दुधाला कशी?
आता सध्या 12-13 लिटर दुधावर आहे.
बघा मित्रांनो, शिंगाडी ढवळी आदात आहे.
बच्चे पेलं तिला, त्याच्यामुळं कास कमी दाखवू राहील.
रात्री का बच्चे पिऊन घेतलेले, त्याच्यामुळे कास कमी दाखवते मित्रांनो. 10-12 लिटर गॅरंटेड दुधावरती आहे. हिची काय किंमत सांगितली बाबा? किंमत काय सांगितली हिची?
65,000.
बघा मित्रांनो, 65,000 रुपये किंमत सांगितली. व्यवहार चालू इथं पक्क मिळून आता होऊन जाईल. ही आपलीच आहे बाबा?
नाही नाही, संपत मामाची.
आपली का? किती वेळ ते?
आता दुसरं नाही, 6.
दुसऱ्यांदा 6 दाते का?
6.
बघा मित्रांनो, दुसऱ्यांदा 6 दाते.
10-12 दिवस बाकी आहे.
10-12 दिवस टाईम आहे. गाई मस्त आहे. काय दुधाला काय चालन बाबा?
दुधाला 20 लिटर पिळेल दादा पहिल्यांदा.
20 लिटर पिळलेली पहिलं वेताला. बघा मित्रांनो, 20 लिटर पिळलेली पहिल्या वेताला. दुसऱ्यांदा आता 2-3 लिटरनं वाढूनच चालन. काय किंमत सांगितली?
सांगायला 65,000 रुपये, कमी जास्त होईल व्यवहारात बस.
सांगायला 65,000 रुपये. व्यवहार आले कमी जादा होऊन जाईल. ठीक आहे, चालेल, धन्यवाद. एक गाई येऊ राहिली का अजून? चालतंय, ठीक आहे. बाबा आज काय मार्केट डाऊनच आहे बा. वाढन का नाही?
भयंकर डाऊन आहे भाऊ.
वाढल का नाही?
नाही वाढणार. जोपर्यंत चांगले पाऊस पाणी होत नाही, चारा पाणी होत नाही, तोपर्यंत मार्केट वाढणार नाही. दूध 40 रुपये लिटर झालं तरी मार्केट वाढणार नाही.
दुधाला मार्केट आहे पण मग गाईंना मार्केट नाही आणि गाई घ्यायलाच नाही शेतकरी.
खाद्य वाढलेलं आहे ना दुधाला, दिले 2 रुपये वाढून त्यांनी, तर खाद्य वाढलं ना परत.
हा, खाद्य लय वाढलेलं आहे, खाद्याला लय भाव आहे.
मग
बाबा आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
9922 311676 76.
9922 311676. बघा मित्रांनो, बाबांनी आपला कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. बाबांच्या घरी पण खात्रीशीर गाया मिळतील. चालन बाबा, धन्यवाद. नमस्कार शेठ, आपलं नाव सांगा.
नमस्कार. दत्तू इंगळे,
दत्तू इंगळे, राहणार संगमनेर.
संगमनेर.
आज किती गाय आणलेले आहे मार्केटमध्ये?
ही नववी आज.
9 गाय आणलेले आहे का? काय वाटते मार्केटची परिस्थिती कशी?
आज जमते म्हणजे
जेमतेमच आहे का? ही कशी?
हे दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का?
सहा दात पुण्या पाडल्या.
6 दात दुसऱ्यांदा आहे. बघा मित्रांनो, कोण्या पाडलेलं आहे 6 दात दुसऱ्यांदा आहे. पहिल्या वेळात किती लिटर दूध दुधाला चालेल?
तिने 18.
18 लिटर दुधाला चाललेली आहे का? बघा मित्रांनो, 18 लिटर पहिल्या वेळात चाललेली. आता किती चालेल?
आता 20च्या पुढं, 20-22.
20-22 मित्रांनो, 20-22च्या पुढे चालेल. मस्त गाई आहे. काय किंमत सांगितली हिची?
ही 75,000.
75,000 रुपये. व्यवहार चालेल, कमी जादा होऊन जाईल का?
हो, होईल ना, कमी जास्त होईल.
बघा मित्रांनो, 75,000 रुपये सांगितले. व्यवहार चालेल, कमी जादा होऊन जाईल. ही कशी?
काय ही दुसऱ्यांदा आहे दादा, ही सात जाते.
6 दात एक दुसऱ्यांदा. बघा मित्रांनो, 6 दात आहे, दुसऱ्या वेतात आहे. बघा ही कशी दुधाला चालत?
ही 20च्या 20 प्लसच्या पुढंच.
20 प्लसच्या पुढे चालेल का? बघा मित्रांनो, 20 प्लसच्या पुढे चालेल नाही, दुसऱ्या वेतात आहे.
पहिलं रो 20 लिटर दिलेलं आहे.
20च्या 18-20च्या आसपास चाललेली. ही एक आत्ता जनलेली.
जनलेली आहे का?
हा.
तिची काय किंमत सांगितली?
कोणची?
तिची 75,000 रुपये.
75.
व्यवहार चालेल, कमी जादा होऊन जाईल ना?
हो, होईल.
ही काय, ही जनलेली आहे का?
हा, ही जनलेली.
पहिल्या वेळात जनलेली का?
पहिली वेळ.
दाताला कशी?
चार दात.
चार दाते. खाली काय हिच्या?
पोर आहे.
खाली गोर आहे का? किती दिवस झाले जणून?
तिला तिसरा दिवस आहे आज.
तिसरा दिवस. किती लिटर चिकावरती आज सध्या?
आता 9-10 दहा आहे.
10 वर. बघा मित्रांनो, 10 लिटर चिकावरती, फिक्स गॅरंटेड. काय किंमत सांगितली?
तिची 65.
65,000 रुपये. व्यवहार झाला, कमी जादा होऊन जाईल. चालेल, ठीक आहे. ही कशी?
ही पहिल्या रो, दोन दात.
पहिल्यावर दोन दात आहे का?
हो.
बघा मित्रांनो, पहिल्यावर दोन दात आहे, मोठ्या मापाची आहे. कासाला पण मस्त जाग लागलेली आहे खाली. किती टाईम येईल तरी?
तिला 8-10 दिवस राहील अजून, 10 दिवस.
10 दिवस टाईम घेईल का?
हो.
बघा मित्रांनो, 10 दिवस टाईम घेईल. मस्त आहे. चार दात आहे ना?
हो, चार दात आहे.
चार दात पहिल्यावर. काय किंमत सांगितली याची?
ही दोन दात. तिचे 75च.
75,000 रुपये. व्यवहार झाले, कमी जादा होऊन जाईल. ही कशी?
ही दोन दात कारोड.
दोन दात पहिल्यावर. बघा मित्रांनो, एक नंबर. दोन दात वासरी. बघा मित्रांनो, पहिलं रू. ही कशी चालन दुधाला पहिलं येतात?
दुधाला पाहिलं त्याला 20-22च्या आसपास चालेल.
20-22 लिटर चालन. बघा मित्रांनो, कारवड बघा.
आलो आलो. संजय भाऊ, सोडते का एक?
बघा मित्रांनो, कारवड.
नाव ठेवा जागा.
काय किंमत सांगितली याची?
90,000.
90,000 रुपये. व्यवहार चालेल, कमी जादा होऊन जाईल.
कमी जास्त होईल.
ठीक आहे. ही कशी आहे?
ही पहिलं रुई, दोन दात.
पहिलं रो आहे का? दोन दात.
हा.
बघा मित्रांनो, पहिलं दोन दात आहे.
ही चौशी आहे.
पहिलं दोन दात आहे.
हा, तिची 75.
हिची काय किंमत सांगितली?
हो.
75,000 रुपये. ठीक आहे. ही कशी?
ही दोन दात.
दोन दात आहे का? बघा मित्रांनो, ही पण दोन दात आहे. हिची काय सांगितली?
तिचे सांगायला 70,000.
70,000 रुपये का? व्यवहार आले, कमी जादा होऊन जाईल.
कमी जास्त होईल.
दुधाला काय चालतील या?
दुधाला हे सगळ्या 18-20, 18-20.
18-20च्या प्लसच. आपण सगळी गॅरंटी घेतो ना? सडबोके, अंगपडे,
हो, सर्व अंगपडी सगळ्या गोष्टीची गॅरंटी. जुली माती खाणारी, सगळ्या साऱ्या गोष्टीची गॅरंटी.
काय सगळ्या गोष्टींची गॅरंटी घेऊनच गाई आहे. बघा मित्रांनो, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
98 500
98 500 89 764.
89 764.
चालन आता शेठ, धन्यवाद.
हो, धन्यवाद. चला. चार दात कारवडी. संजू, इकडं ना.
नमस्कार शेठ, आपलं नाव सांगा.
नमस्कार. अशोक बाबूराव
राहणार?
लोणी.
लोणी. आज किती गाय आणलेले आहे मार्केटमध्ये?
गाया 7.
7 गाई आहे का?
हा.
ही आपलीच आहे का?
हो.
किती वेळात खाली झालेली?
अरे काढ बाहेर यायचो काय नाही, बाहेर नाही का? हा.
किती वेळात खाली झालेली?
पहिला वासरे 4 तास आहे.
पहिलं वासरी 4 दात खाली झालेली का? किती दिवस झाले खाली होऊन? म्हणजे सकाळी जाणलेली.
आत्ता सकाळी.
खाली गोर आहे कारवड आहे?
बरा झालेला आहे.
गोर आहे. काय किंमत सांगितली ती?
ते सांगायला 60,000.
60,000 रुपये सांगायला आहे, व्यवहार आले कमी जादा होऊन जाईल. कधी चालेल दुधाला ही?
दुधाला सर्वसाधारण 8-8 लिटर.
8-8 16 लिटर चालेल. बघा मित्रांनो, ही कशी आहे?
हे दोन दात वासरे धरलेले हे पण.
किती दिवसात जनलेली आहे?
परवा दिवशी खाली झाले.
परवा दिवशी खाली झालेली. हिच्या खाली काय आहे? गोर आहे कारवड आहे?
कालवडे.
कालवड आहे. किती लिटरची कवरती आज सध्या?
सध्या ते 13 लिटरवर.
13 लिटरवरती. काय किंमत सांगितली हिची?
म्हणजे 55,000.
55,000 रुपये सांगितली. व्यवहार झाली कमी जादा होऊन जाईल. ठीक आहे, चालेल. ही कशी?
जनले दोन दाते आत्ता जनले.
आत्ताच जनली का?
हा, वासरे झाले.
जार पडलेला आहे का?
हो.
बघा मित्रांनो, दोन दात आहे, वासरी झालेली खाली, दोन दात जनलेली आहे, जार पण व्यवस्थित पडलेला आहे. काय दुधाला कशी चालेल ही?
दुधाला सर्वसाधारण 22-23 लिटर.
22-23 लिटर चालेल. बघा मित्रांनो, 22-23 लिटर चालेल. काय सांगितली हिची किंमत?
त्याचे 75.
75,000 रुपये सांगितली. व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल. ही कशी आहे?
हे दोन दात वासरे.
दोन दात वासरी आहे का? बघा मित्रांनो, ही दोन दात वासरी आहे. किती दिवस टाइम येईल?
8-10 दिवस.
8-10 दिवस टाइम घेईल का? बघा मित्रांनो, 8-10 दिवस टाइम घेईल. दोन दात वासरी आहे. काय किंमत सांगितली हिची? हिची काय किंमत सांगितली डवळे सिंग?
काय म्हणे? ते सांगायला 65,000.
65,000 रुपये. व्यवहार झाले कमी जादा होऊन. ही कशी?
हे दोन दाते.
दोन दात आहे का? बघा मित्रांनो, दोन दात आहे.
हा या.
बघा मित्रांनो, दोन दात वासरी आहे. काय हिची काय सांगितली?
हे 70,000.
70,000 रुपये सांगितली. व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल. ठीक आहे. ही कशी?
हे जाणायला दुसऱ्या व्यापाला.
दुसऱ्या वेताला जाणायला आहे का? कशी दुधाला कशी चालेल पहिल्या वेता ती?
17 लिटर.
17 लिटर. आता 20 लिटर चालेल का?
हो.
ठीक आहे. तिची काय किंमत सांगितली?
त्याचे 65,000.
65,000 रुपये. बघा मित्रांनो, हिची 65,000 रुपये सांगितली. चांगली. ही आपलीच आहे का?
हो.
कशी?
पहिला रोय.
पहिला रुई का? दाताला कशी?
4.
चार दाते. बघा मित्रांनो, पहिला रुई, दाताला चार दाते. काय काय सांगितली हिची?
हे सांगायला 72,000.
72,000 रुपये. व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल. बघा मित्रांनो, 72,000 रुपये किंमत हिची. व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल. काय होईल एक फायनल तिची?
2-3 हजार कमी होईल.
2-4 हजार रुपये कमी जादा होऊन जाईल.
घ्या ना राव शेठ, तुमच्यासाठी काही, तुमच्यासाठी काय राव, विकायला आणलं नाही मला, पिळायचं काय आहे का?
ठीक आहे. बघा
then जाऊ दे ना.
घ्यायला नाही भाऊसाहेब.
मित्रांनो, बघा.
नाही, माझा एक गिराईक राजा आहे, अडचण नाही आहे. तेवढा आम्हाला राहणार नाही, आम्हाला हजार नमस्कार.
नमस्कार भैया, आपलं नाव सांगा.
सचिन देसाई.
सचिन देसाई, राहणार लोणी.
लोणी.
आज किती मार्केटमध्ये गाय आणलेले आपण?
7.
सात. आपण कोणते कोणते मार्केट करतो?
लोणी कोपरगाव.
रोलिंग, कोपरगाव दोन्हीच मार्केट करताय का? आज सात गाय आणलेली आहे का? ही कशी आहे?
जनलेली.
किती वेळात जनलेली?
पहिल्यांदी.
पहिल्या वेतात जनलेली का?
हो.
काय आहे खाली?
कारवड.
खाली कारवड आहे. काय किंमत सांगितली?
60,000.
60,000 रुपये. किती लिटरची कवरती आज?
आता 12 लिटर दूध.
12 लिटर दूध आहे का? किती दिवसात जनलेली मग?
हो. 5वा दिवस.
पाचवा दिवशी. दाताला कशी?
4.
चार दाते. बघा मित्रांनो, चार दाते. काय किंमत सांगितली?
60,000.
60,000 रुपये. ठीक आहे. ही कशी?
ती पण जनलेली.
जनलेली आहे का? किती वेळात खाली झालेली?
ती दुसऱ्यांदी.
दुसऱ्यांदा. किती दिवसाची?
तिला 5 दिवस झाले.
5 दिवस झालेली. हिला किती दूध चिक?
तिला आता 14 लिटर दूध.
14 लिटर फिक्स दूध आहे. बघा मित्रांनो, बा 14 लिटर दूध आहे. खाली काय हिच्या?
गोरा झाला.
गोरा झालेला आहे का? हिची काय किंमत सांगितली?
65,000.
65,000 रुपये. व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल. काय होईल फायनल?
61,000.
61,000. ठीक आहे. ही कशी?
जनलेलीच आहे का? किती वेळात खाली झालेली?
पहिला रोय 2 4 दात.
पहिलं रोई का? चार दात. काय खाली गोर आहे?
गोरा झाला.
ठीक आहे, खाली गोर आहे. पहिल्यावर चार दात जनलेली. किती दिवसात जनलेली?
3 दिवस झाले.
3 दिवस झाले. चिकव आहे की दूध आहे?
चिकावर आहे.
किती लिटर?
आता 6 6 5 5 6 6.
5 5 6 6 वन टाईम म्हणजे 10 लिटर चिकावरती. बघा मित्रांनो, ठीक आहे. ही कशी आहे?
याची किंमत 55,000.
हिची 55,000 रुपये. व्यवहार चालेल, कमी जादा होऊन जाईल. बघा मित्रांनो, पहिल्यावर चार दात जनलेली, 55,000 रुपये किंमत आहे. बघा, ही कशी आहे?
गाभण आहे.
गाभण आहे. किती दिवस अवकाश आहे?
2-3 दिवसात झालं.
2-3 दिवसात खाली होईल. किती वेळ येतात?
दुसऱ्यांदी.
दुसऱ्यांदा. पहिल्यावर किती चाललेली?
10 10 9 9 लिटर.
10 10 9 9 म्हणजे 20 लिटर फिक्स चालन. बघा मित्रांनो, चांगली आहे. दाताला कशी?
6.
6 दात आहे का?
हो.
खाली पण भांडं मस्त आहे. ठीक आहे. काय किंमत सांगितली हिची?
70,000.
70,000 रुपये. व्यवहार चालेल, कमी जादा होऊन जाईल. ठीक आहे.
ही एक आहे.
ही कशी आहे?
ही गाभणाची.
किती वेळ येतात?
तिसऱ्यांदी.
तिसऱ्यांदा आहे का? दाताला कडदात, कडदात करते का?
कडदात करते. हो.
काय किंमत सांगितली?
याची 75.
75,000 रुपये. दूध कसं देईल?
20 लिटर दूध काढून द्यायचं.
20 लिटर फिक्स देईल का?
हो.
ठीक आहे. व्यवहार चालेल, कमी जादा होऊन जाईल.
होईल.
होईल. ही कशी?
2 दाती गाभण आहे.
दोन दात गाभण आहे का?
बच्चे इकडे घ्या तिच्यापासून.
दोन दात आहे की?
हो.
बघा मित्रांनो, दोन दात आहे. काय किंमत सांगितली हिची?
55,000.
55,000 रुपये. किती टाईम येईल?
8-10 दिवस घे.
8-10 दिवस घेईल का?
ही 4 दात.
बघा मित्रांनो, 8-10 दिवस घेईल. चार दात. ही चार दात आहे का?
हो.
किती टाईम येईल?
ही 2-4 दिवस ताणी होईल.
जणेल का आता?
गाभण आहे, गाभण.
जा लगेच 2-3 दिवसात खाली होईल.
2-3 दिवस जण.
बघा मित्रांनो, 2-3 दिवसात खाली होऊन जाईल. काय सांगितली तिची?
ती सांगायला 70,000.
70,000 रुपये. व्यवहार चालेल, कमी जादा होऊन जाईल का? बघा मित्रांनो, समोर आले कमी जादा होऊन जाईल.
समोर आले कमी जादा होईल.
ठीक आहे. आपले कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
9657671922.
आपला प्रॉपर पत्ता द्या.
लोणी खुर्द.
लोणी खुर्द. ठीक आहे, चालेल. आपल्या घरी पण काही राहते ना? चालेल, ठीक आहे. धन्यवाद दादा. नमस्कार शेठ, आपलं नाव सांगा.
नमस्कार. दीपक ताते.
दीपक ताते, राहणार चांदे कसारे.
ताते. चांदे कसा.
आपण शेतकरी व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी. आज किती गाय आणलेले आहे मार्केटमध्ये?
चार गाय.
4 गाय आणलेले. कसं आहे ही गाय आपलीच आहे का?
आणि गाभण आहे जणेल.
गाभण जाणायला. ही पण आपलीच आहे की?
हा, जनेल 2 दिवस झाले.
ही जनलेली का? किती दिवस, किती वेळात जनलेली?
पहिलं जनेल.
पहिलं जनलेली. काय झालेलं आहे खाली?
कार
कारवड आहे का? 2 दिवस झाले का जणून? जार बीर व्यवस्थित पडलेला आहे का? बघा मित्रांनो, 2 दात जनलेली आहे पहिलं रो. किती लिटरची कवरती आज सध्या?
आता ते 8 लिटरचे चार चार 50,000.
8 लिटरची कवरती. काय किंमत सांगितली? 50,000 रुपये. व्यवहार झाले, कमी जादा होऊन जाईल का? ठीक आहे, चालेल. ही कशी?
ते पहिलं रोज जणायला.
पहिल्यावर जाणायला एक. दाताला कशी?
आता 6 दात.
दाताला 6 दात आहे का? काय किंमत सांगितली हिची?
70,000.
70,000 रुपये. कमी जादा होऊन जाईल. ठीक आहे. ही कशी?
ती जनेल आहे.
जनलेली. किती वेळात?
पहिलं रोज.
पहिल्यावर जनलेली. खाली काय हिच्या? गोरा आहे का? किती लिटरची कवरती आज सध्या?
ती 8 लिटर आहे, चार चार रोज.
4-4 लिटरची कवरती. हिची काय किंमत सांगितली?
ती 60,000.
60,000 रुपये. व्यवहार झाले, कमी जादा होऊन जाईल. ठीक आहे. ही आपलीच आहे का? ही कशी?
जनलेली का? हिच्या खाली काय कारवड आहे का? किती वेळात जनलेली? पहिलोरच. ठीक आहे. किती लिटरची कवरती?
ते 9 लिटर होती का?
9 लिटरची कवरती का? हिची काय किंमत सांगितली?
त्याचे 55.
55,000 रुपये. व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल. ठीक आहे. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
9975 648 649
9975 648 649.
49.
ठीक आहे, धन्यवाद दादा. शेठ आज किती गाय आणलेली?
नमस्कार. एकच आणले.
एकच आणलेली का?
हा, नाही, घरी लग्न आहे ना, कमी आणले.
आज का बरं कमी आणलं? घर लग्न आहे का? कोणच लग्न आहे?
हे पुतणीचं आहे माझ्या.
पुतणीच लग्न आहे का? ठीक आहे. कधी लग्न?
5-5ला.
5-5ला. ठीक आहे. कशी मांडीवर आहे?
मांडीवर आहे आता.
किती वेळ आता ते?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा खाली व्हायला.
6 दात आहे.
6 दात आहे का? दुधाला कसं चालेल?
दुधाला मागचे 16 लिटर पिळी.
16 लिटर, आता 18-20 लिटर देईल.
हा, ते सांगाय 70,000.
ठीक आहे. काय किंमत सांगितली? 70,000 रुपये.
हा.
व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल.
हा, वहीन कमी जास्त.
होईल. काय होईल फायनल?
पण शेवट 55.
55,000. ठीक आहे, चालेल. धन्यवाद.
चालेल.
बबलू शेठ नमस्कार.
नमस्कार.
व्यवहार चालू आहे का?
हा व्यवहार चालू आहे या गाईचा.
कसा आहे व्यवहार चालू हा?
याचे आपण 80,000 रुपये सांगितले त्यांना. शेतकरी घेणारी गाई.
शेतकरी का? शेतकरी आज कुठले सर?
तुमचा ॲड्रेस सांग.
धामोरीचे भाऊ.
धामोरीचे आहे का? बघा मित्रांनो, हे धामोरीचे बबलू शेटकडे गाई घ्यायला आलेले. व्यवहार चालू आहे. बबलू शेटने इथं 80,000 रुपये किंमत सांगितली. गाई रात्री जाणलेली गाई, चिकावरती गाई.
रात्री जनलेली गाय, चिकावर गाय,
किती वेळात खाली झालेली?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा खाली झालेली. तुम्ही 80,000 सांगितले. आपलं काय म्हणणं आहे दादा?
त्यांनी 60 पर्यंत मागितले.
60 पर्यंत मागितले. बबलू शेट आपली काय फायनल इच्छा आहे? एक
फायनल मी त्यांना 75 सांगितले.
75 सांगितली ना. आपली काय फायनल घ्यायची इच्छा आहे?
पाहू ना आता, बघू.
चालू आहे बा व्यवहार.
हा, व्यवहार चालू आहे.
चालेल, ठीक आहे, चालू द्या व्यवहार. बबलू शेट या कशा आहे आपल्या अनिल? या जाणलेलं आहे का?
हे बी जाणलेले.
ही किती वेळात जाणलेली?
हे पहिल्यांदा आहे, चार.
पहिलं 4 दात आहे का? काय आहे खाली हिच्या?
कालवड तिच्या खाली.
कारवड आहे का?
हा.
काय किती लिटर चिकावरती?
ही का परवा दिवशी जनलेली आहे, 8-8 लिटर दूध आहे आता सध्या.
8-8 लिटर जाणले दूध आहे आता सध्या.
हा, हिला 9-9 लिटर सध्या.
हिला 9-9 लिटर आहे का?
हा, ही परवा दिवशी जनलेली, तिच्या खाली नाही, ती दुसऱ्यांदा आहे, पहिलं आहे.
परवा म्हणजे दोन्ही पहिल्यावर जाणलेलं आहे का? ही दुसऱ्यांदा जाणलेली. हिची काय किंमत सांगितली?
हा,
हिची किंमत 85,000 रुपये.
हिची ऑफर 85,000.
हिची
तिच्या 95,000.
95,000 रुपये. ठीक आहे बबलू शेठ, धन्यवाद.
हा बरं.
चालेल, चालू द्या आपला व्यवहार. ठीक आहे, चालेल. बघा मित्रांनो, बाजार फुल भरलेला आहे ओकेमध्ये. तर मित्रांनो, शेतकरी साहेब कृषी मार्केट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आम्हाला सबस्क्राईब करा. आम्ही आपल्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत जाऊ. धन्यवाद मित्रांनो.